shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. वाहतूक कोंडी सोडविण्याचा प्रयत्न करीत असलेल्या पोलीस कर्मचारी महिलेला भर रस्त्यात शिवीगाळ व मारहाण करीत विनयभंग केल्याचा प्रकार गुरुवारी कापड बाजारातील भिंगारवाला चौकाजवळ घडलाय. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला पोलीस नाईक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एकावर गुन्हा दाखल झालाय. प्रकाश सखाराम घोलप असे पोलीस कर्मचारी महिलेवर हात उचलणाऱ्या आरोपीचे नाव आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर कोतवाली पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. घर उघडे असताना चोरट्यांनी घरात घुसून सोन्याचे हातातील कडे व मनगटी घड्याळ चोरून नेले. याबाबत मंजुषा संजय आठरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. गुलमोहर रस्त्यावरील नवलेनगरमध्ये ही चोरीची घटना घडली आहे. 80,000 रुपये किमतीचे सोन्याचे हातातील कडे व 10,000 रुपये किमतीची मनगटी घड्याळ चोरीला गेली आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार DD Gangude करत आहेत. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असल्याने शहरात ठिकठिकाणी प्रचार फेऱ्यासह जेवणावळीच्या पार्ट्याही जोरदार सुरू आहेत. जेवणासाठी जाणाऱ्या नागरिकांना मात्र रस्त्यातील खड्ड्यांचे अडथळे पार करून आमंत्रणाच्या ठिकाणी पोहोचावे लागत आहे. त्यामुळे लोकसभेनंतर तरी रस्त्याची कामे मार्गी लागतील का, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे. लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी मतदान करणे आवश्यक आहे. मतदान हे आपले राष्ट्रीय कर्तव्य असून सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केले. महापालिकेच्या वतीने लोकसभा निवडणुकीसाठी शहरातील कचरा वेचक महिलांना 100% मतदान करण्याची शपथ देण्यात आली. यावेळी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहरे, उद्यान विभाग प्रमुख शशिकांत नजन आदी उपस्थित होते. घरगुती वापराच्या गॅस टाकीतून वाहनामध्ये रिफिलिंग करून गॅस भरला जात असल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी छापा टाकत 34 गॅस टाक्यांसह गॅस रिफायलिंगचे साहित्य जप्त केले. तोफखाना पोलिसांनी कोठला येथील गुरुवारी एका टपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या रिफायलिंग सेंटरवर कारवाई केली. याबाबत एकावर गुन्हा दाखल झालाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.